नमस्कार, आपण आज बघणार आहोत हॉटेल स्टाईल कुरकुरीत सोयाबीन फ्राय. ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आणि खायला एकदम टेस्टी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी दोन कप soy chunks घेतलेले आहेत. हे छोट्या साईजचे soy chunks आहेत. आपल्याला हे पाच मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्यासाठी मी इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हे पाणी सोया चंक्समध्ये घातलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. घरातील जे रोजचे सामान आहे त्या सामानापासूनच हे soy chunks बनतात, पण हे एकदम भारी आणि कुरकुरीत लागतात. तुम्ही एकदा हे soy chunks केले तर सारखे कराल, कारण लहान मुलांना तर आवडतीलच, पण मोठे देखील आवडीने खातील. soy chunks आता पाच मिनटं आपण पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. तोपर्यंत या सोया चंक्ससाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूयात. येथे मी घेतलेला आहे अद्रक लसूणची पेस्ट, हिरव्या तीन चार मिरच्या त्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, कॉर्नफ्लॉवर, जिरा पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर, अर्धा लिंबाचा रस, सोया सॉस आणि टोमॅटो केचप. soy chunks पाच मिनटं गरम पाण्यात ठेवल्यानंतर ते गार पाण्यात घालायचे आहेत आणि नंतर घट्ट पिळून घ्यायचे आहेत. soy chunks नीट पिळले नाही तर ते कडू लागू शकतात आणि चंक्स सॉगी होतात, म्हणून ते व्यवस्थित घट्ट पिळून घे घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातील पाणी निघून जाईल. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, त्यामुळे हा एक अतिशय उत्तम पौष्टिक आणि चविष्ट असा स्नॅकचा प्रकार आहे. चिकन फ्रायची आठवण करून देणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. soy chunks आपण आता व्यवस्थित पिळून घेतलेले आहेत. आता आपण याला मसाले लावूयात. याच्यामध्ये लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरे पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ, कॉर्नफ्लॉवर आणि लिंबाचा रस घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक दहा ते पंधरा मिनटं मुरवत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे फ्राय करून घेऊयात. soy chunks तळण्यासाठी मी गॅसवर तेल तापत ठेवलेले आहे. तेल चांगले तापल्यानंतर त्याच्यामध्ये soy chunks घालायचे आहेत. आपल्याला हे कुरकुरीत होई होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. साधारणपणे चार ते पाच मिनिटांमध्ये हे soy chunks कुरकुरीत होतात. आता आपण हे काढून घेऊयात आणि राहिलेले soy chunks तळून घेऊयात. ही रेसिपी पार्टी स्टार्टरसाठी एकदम मस्त आहे, त्यासोबत मुलांच्या टिफिनसाठी किंवा डिनरसाठी पण एकदम बेस्ट आहे. आता राहिलेले soy chunks पण तळून घेऊयात. एकदम कुरकुरीत होईपर्यंत हे तळायचे आहेत.
सर्व soy chunks मी एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. हे असे पण खूप छान लागतात, पण आपण याला एक तडका देऊन घेऊयात, म्हणजे एकदम चटपटीत छान लागतील. इथे मी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण जे तळण्यासाठी तेल वापरलं आहे त्यातलंच थोडं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडक तापल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेलं लसूण आणि अद्रक. आता याच्यामध्ये आपण ज्या उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या घालायच्या आहेत. नंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हे एक दोन ते एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे सोया सॉस घालायचा आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन चमचे टोमॅटो सॉस घालायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण तळून घेतलेले soy chunks घालायचे आहेत आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो सोया चंक्सला व्यवस्थित लागेल. जर तुम्हाला अशा हेल्दी, सोप्या आणि घरगुती रेसिपीज हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावर आपण कोथिंबीर पेरूयात. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात.